नमस्कार मंडळी, आज मी टोफूची भाजी केली, सोया पनीर. मी मॉलमधून ना सोया पनीर आणलेलं होतं दोनशे पन्नास ग्रॅम. आणखी ह्या पावडरी मी सगळ्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि सर्व पावडरला गरम मसाला, धनिया पावडर, लाल तिखट, जी हे ध मीठ, हळद, आपलं काश्मीरी लाल तिखट, हे सर्व पावडरी ह्याला लावून घेतलेले आहेत. आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेले मी एक दीड चमचा, ते पण सर्व लावून मग मी फ्राय केलेले आहेत. फोडणीला मी जिरं आणि खडा मसाला, कांदा, टमाटर सर्व काही, आलं लसूण पेस्ट घालून मी सर्व फ्राय केलेलं आहे. आणि वाटाणा तिळाचा वाटाणा मी घातलेला आहे टोफूमध्ये. वाटाणा थोडा शिजवून घेतला घ्यायचा आणि मग पनीर घालायचं. आता मी सर्व पावडरी वगैरे घातलेले आहेत, लाल तिखट वगैरे, चवीनुसार मीठ घालायचं थोडंसं आणि शिजवायचं. झाली आपली भाजी. कशी वाटली तुम्हाला हे नक्की करून बघा आणि हे खा.